बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधून kokan hearted girl ankita prabhu walawalkar घराघरात पोचली. तिच्या खेळाचं सगळीकडूनच कौतुक झालं. या kokan कन्येच्या वैयक्तिक आयुष्याची सुद्धा चर्चा झाली. घराबाहेर येताच अंकिताने तिचं रिलेशनशिप सोशल मीडियावर ऑफिशियल केलं. अंकिता आता लवकरच म्युझिक डायरेक्टर kunal bhagat सोबत लग्न करणार आहे. अंकिता कोकणातून मुंबईमध्ये स्थायिक झाली आहे. याच सोबत कोकणात तिचं वालावलकर रिसॉर्ट सुद्धा आहे. अंकिताचं कोकणातलं घर कसं आहे पाहूया. येत्या काही महिन्यात अंकिता लग्न करणार आहे. बिग बॉस नंतर अनेक महिन्यांनी जेव्हा अंकिता कोकणात गेली तेव्हा तिला पाहून तिची आई खूपच भावूक झाली. तुम्हाला अंकिताचं कोकणातलं घर आवडलं काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.